चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कास्तकार बांधवांचे करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलं आणि टायटल सुद्धा वाचला आणि आपल्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कधीपासून सुरू होणार संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस. बघा मित्रांनो, मान्सून सात जूनच्या आसपास आपल्या राज्यात पोहोचतो, पण यंदाच्या वर्षी मान्सून तब्बल अकरा दिवस अगोदर पोहोचला आणि जी मान्सूनची एकंदर परिस्थिती वाटचाल होती ती आपल्या सव्वीस मेच्या आसपास आपल्या राज्यामध्ये पोहोचताना दिसली. पण इथं एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालाय की मान्सून धो धो या ठिकाणी बरसला, पण जेव्हापासून मान्सूनने दडी मारली तेव्हापासून मान्सूनने पाठ फिरून बघितलं. कास्तकार बांधव जी चिंता बाळगून होता की बाबा मे महिन्यात जोरदार पाऊस झाला तर मग जून महिन्यात पाऊस होणार अथवा नाही आणि अशा परिस्थितीत आमच्या पेरण्या वेळेवरती होणार का नाही, आणि हाच महत्त्वाचा प्रश्न आज निर्माण झालाय की कधीपासून पुन्हा एकदा राज्यात मान्सून सुरू होणार आणि पाऊस हा बरसणार व आमच्या कास्तकार बांधवांच्या पेरण्या होणार. चला, सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओत तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकतो. आता प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी एकदा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायचं येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. कास्तकार बांधवांनो, आपण अडचणीत आहात, चिंतेत आहात, प्रत्येकाला वाटतंय की पाऊस पडतो का नाही, कधी पडेल, कधीपासून सुरू होणार, सगळेजण या ठिकाणी यूट्यूबवर लक्ष केंद्रित करू नयेत. आजच्या कंडिशनला बघितलं तर पावसासाठी आणखीन आपल्याला या ठिकाणी वाट बघावी लागणार. मी मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की आपण घाई पेरणीची करू नका, कारण जो पडणारा पाऊस आहे तो मान्सूनचा जरी असला तरी मान्सूनमध्ये गॅप निर्माण होऊ शकतो. इतिहासात मान्सून एवढ्या लवकर येण्याची ही बहुधा गेल्या पन्नास वर्षातील तिसरी अथवा चौथी वेळ असू शकते, परंतु इतिहासात मान्सून एवढ्या लवकर पोहोचल्यानंतर एका जागी थांबण्याची एवढे दिवस ही सर्वात मोठी असणारी जी खंडाची अपडेट आहे ती फार कालावधीनंतर घडली, म्हणजे शतकानुशतकानंतर घडलेली. जर याचा विचार केला तर आजच्या कंडिशनला मान्सून हा अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात जैसे ते परिस्थिती. आणि इथं एक गोष्ट तुम्हाला समजून सुद्धा घ्यावी लागेल की मान्सूनसाठी ताकदवान वातावरण मागच्या साईडनं मिळत नाही, म्हणून मान्सून हा जिथल्या तिथं रखडलाय.
आता वातावरणात कधीपासून बदल महाराष्ट्रात दिसतील तर तुम्हाला सांगतो, आपल्या राज्यामध्ये वातावरणात जे बदल असणार आहेत हे बदल आपणास दिसतील सात जून नंतर, म्हणजे मृग नक्षत्रापासून. याचा अर्थ तुम्हाला सांगतो की धोधो पाऊस लगेच सुरू होणार नाही. वातावरणातील बदलामुळे आपल्याला या ठिकाणी जो आहे तो पाऊस थोड्या थोड्या कालावधीनंतर काही ठिकाणी दिसणारे, सर्वदूर पावसासाठी मात्र थांबावं लागणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला हाही समजावून सांगतो की हा जो पाऊस या ठिकाणी कोसळणार आहे तर हा पाऊस आपल्याला या ठिकाणी जो आहे तो सात जूनपासून कुठं कुठं सुरू दि दिसणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रापासून पावसाची सुरुवात होईल, विदर्भात पाऊस काही प्रमाणात कोसळेल, काही प्रमाणात कोकणात कोसळेल आणि सात जून नंतर पाऊस हळूहळू हळू आपल्याला उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना दिसेल आणि द दहा जूनपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. परंतु अकरा तारखेला मात्र वातावरणात विलक्षण बदल निर्माण व्हायला सुरुवात होईल आणि जो आपण अरबी समुद्राचा भाग बघितला आणि बंगालच्या उपसागराचा भाग बघितला तर इथं मान्सून साठी पोषक वातावरण जूनच्या बारा तारखेपासून निर्माण व्हायला सुरू होईल. म्हणजे अकरा तारखेच्या रात्रीपासून तर जूनच्या सकाळपासून हे सगळं घडणार. आता तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की याचा परिणाम आपल्या पावन मायभूमीवरती कधीपासून होईल. तर परिणामाचा विचार केला तर लक्षात घ्या, जूनच्या बारा तारखेपासून वातावरणात बदल निर्माण होईल आणि जूनच्या तेरा तारखेपासून आपल्याला पावसास पोषक वातावरण दिसेल. आणि त्याच्यानंतर जर विचार केला तर तेरा, चौदा, पंधरा, सोळा या असणाऱ्या चार दिवसाच्या कालावधीत संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस इथं दिसणार आहे. आता याचा जर विचार केला तर आपल्याला सांगतो सात ते बारा जूनपर्यंत पाऊस हा काही ठिकाणी कोसळू शकतो, पण बारा जूनच्या नंतर मात्र संपूर्ण राज्यात सर्वदूर धोधो पाऊस कोसळणारी हे अपडेट लक्षात घ्यायला हवी. आणि एक महत्त्वाची विनंती आपणास आहे की आपण पाऊस समजा आज पडला आणि उद्या वापसा झाली तर लगेच पेरणीची गडबड करू नका, कारण मान्सूनला पुन्हा ॲक्टिव्ह होऊ द्या तरच आपल्याला या ठिकाणी पेरणी करत असताना फायदा होऊ शकतो. तर तारीख लक्षात ठेवा, जूनची सात तारीख वातावरणात बदल सुरू व्हायला स्टार्ट होईल आणि याच्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसेल, परंतु चांगल्या पावसासाठी जूनच्या तेरा तारखेची वाट बघावी लागेल. यंदाच्या वर्षी पेरण्या वेळेवरती होणार आहेत, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आणि उत्पादनसुद्धा चांगलं होणार आहे. फक्त हे चार आठ दिवस जर गॅप पडला तर शेतातली कामं मशागतीची करून घ्या, एवढीच आपणास विनंतीपूर्वक सल्ला आहे. तर संपूर्ण हा जो व्हिडिओ होता तो आपणास कसा वाटला, आपली चिंता दूर झाली का, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर पाठवत चला आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपणास आवडत्या यूट्यूबच्या माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या कास्तकार बांधवाची करतो मनापासून आभार व्यक्त.